राधानगरी तालुका कृषी अधिकारी कार्यालय, लक्ष्मीनारायण नैसर्गिक सेंद्रिय शेतकरी उत्पादक गट आणि आत्मा यांच्या संयुक्त विद्यमाने राधानगरी तालुक्यातील गुडाळ येथे सेंद्रिय शेती शेतकरी प्रशिक्षण मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. अध्यक्षस्थानी लक्ष्मीनारायण समूहाचे अध्यक्ष शिवाजी पाटील होते. यावेळी कणेरी मठाचे कृषी अधिकारी तानाजी निकम यांनी जमीन वाचवण्याबरोबरच येणारी पिढी सुदृढ आणि सक्षम करण्यासाठी सेंद्रिय शेतीची गरज असल्याचे मत व्यक्त करत राधानगरी तालुका पहिला सेंद्रिय तालुका व्हावा यासाठी शेतकऱ्यांनी प्रयत्न करण्याचे आवाहन केले. यावेळी तालुका कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे, मंडल कृषी अधिकारी अनिल सांगळे, महादेव जाधव, रणजित गोंधळी, कृषीभूषण श्रीनिवास बागल, शेतकरी संघटनेचे जनार्दन पाटील आणि आत्माचे विजय पाटील आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.